नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. म्हणजे जवळपास 17 तारखेपर्यंत या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि शेतकऱ्याला परत सांगू इच्छितो, 18 मेच्या नंतर राज्यातील पावसाचं प्रमाण थोडं कमी होत जाणार आहे. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो की यावर्षी मान्सून म्हणजे मान्सूनचं आगमन म्हणजे आता मान्सून सुरुवातीला येत असतो अंदमान बेटावर, तर अंदमान बेटावर मान्सून 22 मेला धडकण्याची शक्यता आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात ज्यांचे कांदे असेल त्यांनी तुम्ही काय करायचं, झाकून ठेवण्याची तयारी ठेवायची, कारण की आता हे जे पाऊस पडणार आहे पश्चिम महाराष्ट्राकडे, समजा मध्य महाराष्ट्रात तसेच कोकणपट्टीकडे जास्त पडणार, म्हणून कांद्याची आंब्याची काळजी घ्या. आणि परत एक वीट भट्टीवाल्यासाठी सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, जवळपास आता हे जवळपास 18 तारखेपर्यंत तुमच्या विटा झाकलेल्या ठेवा, कारण की खूप वारा पाऊस राहणार आहे, म्हणून तुम्ही तुमची काळजी घ्या. शेतकऱ्यासाठी ते एक सतर्क म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की वारं सुटल्याच्या नंतर तुम्ही वारं विजा असल्याच्या नंतर तुम्ही झाडाखाली थांबू नका, तुम्ही तुमचं घर जवळ करा, कारण की या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. आणि त्यानंतर सांगू इच्छितो की राज्यात यावर्षी जवळपास 8 जूनला ज्या ज्या वर्षी समजा मिरग निघतो त्या वर्षी पाऊस जास्त पडतो आणि योगायोगाने यावर्षी 8 जूनला मिरग निघाला आहे. गेल्या वर्षी 7 जूनला मिरग निघाला म्हणून राज्यामध्ये थोडाफार पाऊस कमी झाला, पण यावर्षी 8 जूनला मिरग निघणार आहे, म्हणून यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे. जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणीचा पाऊस येणार आहे, त्याच्यामध्ये जुलैमध्ये जास्त पडणार आहे, ऑगस्ट महिन्यात कमी पाऊस राहणार आहे, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त पडणार आहे. आणि परतीचा पाऊस म्हणजे 5 नोव्हेंबरला पाऊस आपला राज्यामधून निघून जाणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.